सातारा जिल्ह्यात भारतीय बौद्ध महासभेच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आंबेडकरवादी विचारधारेच्या अनेक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट जनआक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा जिल्हाध्यक्ष आयु अशोक भालेराव यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. मोर्चा यशस्वी करण्यासाठी जिल्हा कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, महिला कार्यकर्ता आणि समता सैनिक दलाने मेहनत घेतली. मोर्चात विविध सामाजिक, राजकीय आणि धार्मिक संघटनांचा मोठा सहभाग दिसून आला. यशस्वी मोर्चासाठी जिल्हाध्यक्षांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले आहेत. Dhagdhagthi mumbai, जनतेच्या आवाजासाठी.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बुद्धगया येथील विहार बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी जनआक्रोश आंदोलन आयोजित केलं होतं. या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देखील आपण पाठीमागच्या बाजूला बघू शकतो की जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सातारा जिल्ह्यातील संपूर्ण जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. आपण बघू शकतो की समता सैनिक दल आहेत, महिला पदाधिकारी आहेत, त्याचप्रमाणे सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी नुकतंच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे ते सातारा जिल्ह्याचे भारतीय बौद्ध महासभेचे अशोक भालेराव यांच्याकडून आपण या संपूर्ण जे जनआक्रोश आंदोलन होतं त्याची माहिती घेऊया.
नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार बुद्धगया येथील महाविहार भटांच्या ताब्यातून मुक्त व्हावं यासाठी गेले 200 वर्ष आंदोलन चालू आहे, परंतु त्याला यश मिळालं नाही. गेल्या 2-3 वर्षामध्ये भारतीय बौद्ध महासभेनं वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन हातात घेतले आणि त्याला अंतिम स्वरूप आलेलं आहे. खऱ्या अर्थानं आजही बुद्धगया महाविहार हे मुक्त झालेलं नाही, म्हणूनसाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव साहेबांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी उच्च हायकोर्टामध्ये इंटरव्हेन्शन याचिका दाखल केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आज अनागरिका धम्मपाल यांचं जन्मदिन आहे, पेरियार स्वामी यांचा जन्मदिन आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा आज स्मृतिदिन आहे. ह्या त्रिवेणी संगम साधून आज संपूर्ण देशामध्ये जन आक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून सातारा जिल्ह्याच्या वतीनं आज उत्स्फूर्तपणे या आंदोलनाला संपूर्ण जिल्ह्यातून सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटना यांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आणि हे आंदोलन यशस्वी केलं. सरासरी 5 ते 6 हजार लोक या आंदोलनामध्ये सहभागी होते. प्रकर्षाने जाणवणारी उत्कृष्ट, सर्वांचं उत्कृष्ट होतं. बाजारपेठेतून, जिल्ह्यातून, साताराच्या ह्याच्यातून बाजारपेठेतून फिरत असताना प्रत्येकजण आकर्षानं बघत होता तो समता सैनिक दल. समता सैनिक दलाला मी क्रांतिकारक जयभीम करतो, कारण आजच्या जन आंदोलन मोर्चामध्ये किमान 125 ते 150 समता सैनिक माझे हजर होते आणि त्यांच्या रूपानं या 5 ते 6 हजार जनतेला आवर घालण्यासाठी, त्यांना सुसूत्रपणे नियोजन करण्यासाठी त्या समता सैनिक दलाचा अतिशय अभिमानास्पद काम केलेलं आहे. आज भारतीय बौद्ध महासभेचे जे जे माझे तालुक्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, राजकीय पक्षाचे, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, उदाहरण द्यायचं झालं तर वंचित बहुजन आघाडी आहे, रिपब्लिकन सेना आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व गट आहेत, डेमोक्रॅटिक पक्ष आहे, BSP आहे आणि विविध संघटना आहेत. या सर्व संघटनेचे पदाधिकारी त्यांनी मी आव्हान केलं, त्या आव्हानाला सर्वांनी उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला. नुसता प्रतिसादच दिला नाही तर आपापल्या कार्यकर्त्यांचं या सर्वांनी ह्याच्यामध्ये योगदान दिलं आणि हे योगदान दिल्यामुळं न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं बौद्धांचं, पूर्णपणे बौद्धांचा आजचा मोर्चा हा यशस्वी झालेला आहे. मी सर्वांचं आज सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, ज्यांनी तन्मनात धनानं त्या ठिकाणी समर्पण देऊन काम केलेलं आहे, या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि हे आजचं आंदोलन ही सुरुवात आहे. आजचं सर्वांना एकत्रीकरण करणे ही सुरुवात आहे. भविष्यकाळ आपल्या बौद्धांसाठी जे जे काय भविष्यात अडचणी आहेत त्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्व बौद्धांनी भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या झेंड्याखाली, ध्वजाखाली सर्वांनी एकत्र येऊन काम करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बहुजन आघाडीचे देखील प्रतिनिधी आहेत, तर आपण या पाठिंब्याला वंचित बहुजन आघाडी म्हणून कशा दृष्टीने बघता?
आज 17 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण भारतभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये भारतामधील 29 राज्यामध्ये जे बौद्धांच्या अस्तित्वासाठी जे जनाक्रोश आंदोलन निघालेलं होतं, त्या जनाक्रोश आंदोलनाचे नेतृत्व जसं राष्ट्रीय स्तरावरती डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी केलेलं होतं, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा अशोकरावजी भालेराव सर यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. ज्यावेळेस त्यांना मला फोन आला की अजित अरे आपल्याला असं असं करायचं आहे, पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बौद्ध समाज रस्त्यावरती उतरवायचा आहे, त्या दृष्टिकोनातून आमची एक आठवड्यापूर्वीच मिटिंग झालेली होती. मला असं वाटतं की वेळ थोडा कमी भेटला होता, परंतु आज जर पाहिलं तर एक जनतेचा जनसागर ज्याप्रमाणे उमटला होता त्याप्रमाणे मला असं वाटतं 4 ते 5 हजारापेक्षा जास्त लोक या ठिकाणी आले होते. परंतु आमच्या जर लवकरात लवकर मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर मला वाटतं साताऱ्यामध्ये लाखोच्या संख्येनं आम्ही भालेराव सर यांच्या नेतृत्वामध्ये परत एकदा भारतीय बौद्ध महासभा तसेच समता सैनिक दल यांना एकत्रित करून सर्व सामाजिक, राजकीय आणि तसेच शैक्षणिक वर्गातील लोकांना एकत्र घेऊन एक मोठा जन आक्रोश मोर्चा परतही एकदा काढू आणि याचं नेतृत्व परत एकदा अशोक भालेराव करतील. कारण हा आता जो मोर्चा होता हा पूर्णतः यशस्वी होता आणि या मोर्चाचा विषय असा होता की ज्या बुद्धगया येथे तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते बुद्धगया हे ठिकाण ब्राह्मणांच्या हातातून मुक्त करण्यात यावे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला ते मध्य प्रदेशातील महू हे ठिकाण हेही ब्राह्मणांच्या हातातून मुक्त करण्यात यावं. तसेच आपल्याला गुलामीतून बाहेर काढणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर या दीक्षाभूमीवरती धम्म घेतला आणि आपल्याला माणसात आणलं. असा तथागत गौतम बुद्धाचा बौद्ध धम्म ज्या मातीतून निर्माण झाला ती माती म्हणजे नागपूर, ही पण माती ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावी. याच मुद्द्याने संपूर्ण भारतभर आज आंदोलन चाललेलं आहे आणि हे आंदोलन यशस्वीही झालेलं आहे असे मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि परत एकदा मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून परत एकदा सांगू इच्छितो की अशोक भालेराव सर, तुम्ही आवाज द्या. या वेळेस आपण आपल्याला वेळ कमी होता त्यामुळे आपण हजारोच्या संख्येने रस्त्यावरती आलेलो आहोत, परंतु निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सरकारनं आमची मागणी मान्य केली नाही तर लाखोच्या संख्येनं आम्ही या सातारा जिल्ह्यातून, या शहरातून विधान भवनावरती आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
नक्कीच काय आपण एकूण बघतोय की हा जो जन आक्रोश आंदोलन आहे याला सर्व राजकीय पक्षांनी एकमुखानं पाठिंबा देऊन या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हा लढा होतोय. जर का शासनानं यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये आंदोलन छेडले जातील असं या ठिकाणी आपणाला कळतंय. Nitin Gaikwad, DDM news, Satara.